आपण ज्या भागात असाल त्या भागामध्ये पासष्ट मिलीमीटरच्या पुढं पाऊस गेला की याचा अर्थ आपल्याला अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टी झाली म्हणजे विमा कंपनीला आपल्याला विमा जो आहे हा विमा द्यावा लागणार आहे. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आम्ही जे उभा आहोत या ठिकाणी जर सोयाबीन बघत असाल तर फार मोठ्या प्रमाणावरती इथं पाण्याचा जो थर आहे हा आलेला आहे आणि हे जरी हिरवं दिसत असेल तर थोड्या पापडीमध्ये सोयाबीन आहे. आता दोन तीन दिवस त्याच्यामधून पाणी हलणार नाही आहे आणि अजून पाऊस पडला तर ती कालावधी भरपूर वाढणार आहे. या भाऊ पुढं तर या भागामध्ये आमच्या भागामध्ये एकशे सात मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मर्यादा आहे पासष्ट मिलीमीटरची, म्हणजे याचा अर्थ आता अतिवृष्टी झालेली आहे. तरीही हे जे विमा कंपनी आहेत ते विमा कंपन्या चाल ढकलपणा करतात. हे जे ज्यांचं हवामान काय म्हणतो weather station, हां, तर जो जिथं लावलेला आहे पर्जन्यमापक त्याचा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट सदोष असतो, त्याच्यामुळे त्याच्या अडचणी येतात शेतकऱ्यांना.
Weather based report, हां ते वेदर स्टेशन
त्यामुळं तुम्ही तुमच्या भागामध्ये किती पाऊस झाला याच्यासाठी सजग राहा. कोणीही तुम्हाला पैसे तुमच्या घरी याव किंवा विमा कंपनीचं नुकसान व्हावं असं त्या विमा कंपनीलाही वाटणार नाही. त्यामुळं आपल्या भागामध्ये या इकडं, त्यामुळं आपल्या भागामध्ये किती पाऊस झाला आणि आपलं कशा प्रकारे नुकसान झालं हे आपल्या ॲपनुसार किती नंबर तो चौवेचाळीस चौदा चौदा चारशे सत्तेचाळीस हा जो नंबर आहे या नंबरवरती तुम्ही फोन करा.
चौदा चारशे सत्तेचाळीस.
कधी कधी फोन लागत नाही, त्याचा ॲपच्या विषयी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, त्या ॲपविषयी तुम्ही नक्की जाणून घ्या आणि त्यानुसार तुम्ही त्याचा फोटो टाका, त्याचं सगळं काही क्लिअर करा, म्हणजे तुम्हाला विमा मिळेल, नाहीतर तुम्हा तुम्हाला विमा मिळणार नाही. विमा हा याच्यासाठी असतो की आपल्याला अडचणीत आल्यानंतर त्याचा मदतही झाली पाहिजे. तुम्ही जर बघत असाल तर आम्ही ज्या ठिकाणी उभा आहोत या ठिकाणी जे काही आपले चांदर साहेब आहेत त्यांचा हा प्लॉट आहे. खूप चांगल्या प्रकारची मेहनत यांनी केलेली आहे. बेडवरती सोयाबीन लावलेलं आहे, पापडीमध्ये हे सोयाबीन आहे, याच्यामध्ये अजून दाणे भरलेले नाही आहे. सोयाबीनचा भाव चार हजार सातशेच्या आसपास आहे, म्हणजे साडेचार हजाराच्या वरती आहे. एका एकरला दहा क्विंटल सोयाबीन झालं असतं तर जवळजवळ सत्तेचाळीस चाळीस पन्नास हजाराचं सोयाबीन झालं असतं. त्यांचा खर्च होऊन पडलेला आहे, फवारण्या होऊन पडलेला आहे, ठिबक केलेलं आहे, सगळंच भानगडी झाल्या. आता पंधरा दिवसामध्ये पीक हातात आलं असतं, पण आता ह्या सगळ्या पावसामुळे त्याच्या मुळ्या चोकअप होईल आणि मुळ्या चोकअप झाल्या की त्याच्यानंतर जो आहे, आणि ही जी परिस्थिती ही पूर्ण शेतामधली आहे. तुती दाखवली तुम्हाला, सोयाबीन दाखवले, शेत अर्ध फुटलेलं आहे, म्हणजे एकंदरीत अतिवृष्टीचा फटका यांना भरपूर भेटलेला आहे. तर माऊली, आपल्या भागामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे अतिवृष्टी आहे, तर आपल्या भागामध्ये एकशे सात पडलेला आहे, बरोबर आहे.
बरोबर. हो,
तर मग एकशे सात पडला ते स्वतःहून तुम्हाला जे काही विमा आहे तो विमा मंजूर करतील का आपल्याला त्यासाठी भांडावं लागेल?
नाही नाही एकशे जो पासष्ट मिलीमीटरची जो क्रायटेरिया आहे तो पासष्ट मिलीमीटरचा क्रायटेरिया एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे अतिवृष्टी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त झाल्यावर अतिवृष्टीचेच निकष लागू होतात.
हो, बरोबर बरोबर,
त्यामध्ये दोन प्रकारे शेतकऱ्याला मदत मिळते. मी पहिल्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जर आपण क्लेम केला तर क्लेमच्याद्वारे जो कापणी प्रयोग अहवाल शेवटी होईल आणि त्यानुसार जे उंबरटा उत्पन्न म्हणजे कि किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित होतं आणि किती नुकसानात घट झाली, उत्पन्नात झालेली अपेक्षित घट जी आहे त्याच्या अनुषंगानं ते कंप्लेंट नोंद केल्यानंतर त्याप्रमाणे आपल्याला मदत मिळत असते.
हो हो. हो हो बरोबर, हो बरोबर.
म्हणजे अपेक्षित उत्पन्नात झालेली घट त्या घटेच्या प्रमाणात आपल्याला क्लेम केल्यानंतर मदत मिळते.
बरोबर. मग ते मग आता पासष्टच्या नंतर एकशे सात झाली तरी पण शेतकऱ्यांनी क्लेम करावाच लागेल का?
क्लेमच करावा लागेल आपल्याला. क्लेम केल्यानंतर दोन प्रकारे मदत मिळतात.
हां
क्लेम करून आपल्याला मदत घेता येते ती अपेक्षित उत्पन्नाच्या उत्पन्नाच्या किती टक्के घट झाली हे प्र कृषी विभागामार्फत गेल्यानंतर त्या पद्धतीने मदत मिळेल.
हो बरोबर,
दुसरं आहे अतिवृष्टी पासष्ट मिलीमीटर हा एक लागू क्रायटेरिया होतो.
हो.
जिल्हाधिकाऱ्यांनी जर विमा कंपनीला पासष्ट मिलीमीटर जास्त झाल्यानंतर एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे तुम्ही डायरेक्ट अतिवृष्टी लागू करा अशा पद्धतीने दिले.
मग शंभर टक्के नुकसान दाखवले जाईल का?
नाही, नुकसान हे त्याला कापणी प्रयोग अहवाल करूनच किती उत्पन्न होणार होतं तुम्हाला. समजा या एकरात तुम्हाला एक दहा क्विंटल होणार होतं, अपेक्षित होतं की दहा क्विंटल तुम्हाला अपेक्षित होतं याच्यामध्ये, पण कापणी प्रयोग त्या शेवटी करतात.
बरोबर, शासनाने,
कापणी प्रयोगामध्ये सात वर्षाच्या मागील सात वर्षाच्या उंबरटा उत्पन्नाच्या सरासरी इतकं उत्पन्न गृहीत धरलं जाते.
हम्म बरोबर आहे,
म्हणजे ती फार क्लिष्ट किचकट प्रक्रिया आहे आणि त्याच्या टक्के टक्केवारीत आपल्याला ते मिळतं. आणि म्हणून आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचं की जर तक्रारी करण्यात शेतकरी गाफील असतील, तक्रारी करण्यास अडचणी येत असतील तर मात्र जिल्हाधिकाऱ्यामार्फत आपण अतिवृष्टीचे निकष लावून पंचवीस टक्के अग्रिमसाठी तात्काळ जिल्हाधिकाऱ्याने जर विमा कंपनीला आदेशित केलं की तुम्ही अतिवृष्टीची परिस्थिती आहे म्हणून आता जास्त तुम्ही तातडीने जिल्हाधिकाऱ्याने कृषी विभागामार्फत पंचनामा करून तातडीने त्यांनी अतिवृष्टीचे निकष विमा कंपनीला सांगावेत, अतिवृष्टी आहे म्हणून जाहीर करावं आणि पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्याला तात्काळ द्यावा.
बरोबर,
हे सगळ्यात सोपं सोयीस्कर आहे, कारण शेतकऱ्यात अजून तक्रारी करण्याबाबतीत अज्ञान मोठं आहे.
बर,
आणि जो तुम्ही सांगितलं मगाशी की वेदर स्टेशन जे आहेत हे वेदर स्टेशन सदोष यंत्रणा आहे, ती म्हणजे दोषी यंत्रणा आहे.
हो,
त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेदर स्टेशन असं आहे की आता ढाकेफळ गाव आहे, या ठिकाणी वेदर स्टेशन आहे, तर त्या वेदर स्टेशनवर पडलेल्या पावसाचे थेंब ते वेदर स्टेशन तिथं त्याच्यात बसवलेल्या चिपच्याद्वारे रिडिंग करतं की किती पाऊस त्याच्यावर पडलाय वेदर स्टेशनवर, आणि त्याच्यानुसार ते सांगतं की इतका एम एल पडलाय.
हम्म बर बर बर,
त्याच्यानुसार कृषी विभाग संपूर्ण वीस खेड्यामध्ये त्याच एका वेदर स्टेशन गृहीत धरतं की इतकाच पाऊस सगळीकडे पडलाय.
बरोबर आहे.
पण परिस्थिती अशी असते का?
म्हणजे एखाद्या एखाद्या गावात जास्त पडला त्यासाठी तुम्हाला क्लेमच करावा लागेल.
क्लेमच करावं लागेल. नाही नाही स्टेशनचं मी स्टेशनच्या बाबतीत मी सांगतोय की स्टेशनच्या बाबतीत सगळ्यात मोठी कृषी विभागाची त्रुटी आहे की तुम्ही एका ठिकाणी बसवलेल्या वेदर स्टेशनहून वीस गावातल्या शिवारातलं कसं काय कॅल्क्युलेट करू शकता?
बरं, क्लेम करायच्या बरोबर क्लिअर करा, बरोबर. अडचण हो कसं काय केलं? आता रोडला ह्या साईडला पाऊस असतो आणि त्या साईडला नसतो.
असं म्हणतात पाऊस बैलाच्या एका शिंगावर पडतो, कधी कधी एका शिंगावर पाऊस पडत नाही, अशा पद्धतीचं निसर्गाचा समतोल नाही.
हो हो बरोबर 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 बरोबर
मग तुम्ही एका वेदर स्टेशनवर वीस गावं कसे कॅल्क्युलेट करतात?
बरोबर आहे
म्हणून ही एक त्रुटी वेदर सिस्टममध्ये आहे की एक तर तुम्हाला गावनिहाय वेदर सिस्टम लावावं लागतील, त्यानुसार तुम्ही रिपोर्टिंग करा.
बरोबर बरोबर.
हे जे रिपोर्टिंग आहे पूर्णपणे चुकीचं आहे. आज जरी इथं इतका पाऊस असला याच्यापेक्षा भयान पाऊस शेजारच्या गावात असू शकतो,
हे जे पिकं आहे हे पूर्ण झापले झोप झोपलेले पिकं आपण पाहत आलेलो आहोत.
असू शकतात, असू शकतात, याच्यामध्ये आहेत काही ठिकाणी.
बरोबर आहे,
म्हणून या अनंत अडचणी आहेत. विमा कंपनी आणि विमा या विमाच्या संपूर्ण योजनेतच फार त्रुटी, या त्रुटी शेतकऱ्याच्या समाजण्यापलीकडे आहेत.
आता आता शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? त्यांनी एकतर कलेक्टर किंवा मग तहसीलदाराला म्हणावं की आता तुम्ही पूर्ण अतिवृष्टी झाली, तुम्ही नियम आम्हाला याचा फायदा, विमाचा फायदा द्यावा एक, किंवा आपला जो नंबर आहे त्या नंबरवरती चौदा चौदा चारशे सत्तेचाळीस या नंबरवरती फोन करून सांगावं किंवा ॲपद्वारे फोटो टाकावे.
चारशे सत्तेचाळीस फोन करून सांगावं. फोटो.
या
पहिली गोष्ट, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कंप्लेंट रेज करणं खूप गरजेचं आहे, कारण ही जी अतिवृष्टीचे निकष आहेत हे अनेक त्याला गोष्टी मायने करतात.
बर हो.
त्याच्यात राजकारण असतं त्यांचं, काही भागात ठेवायचं, तिथला नेता प्रबळ असला पाहिजे, त्या नेते लोकांनी उचलून धरलं पाहिजे. अतिवृष्टी एका जिल्ह्यात झाली तर दुसऱ्या जिल्ह्यात त्यांना करायचे, कारण अशा बरेच राजकीय गोष्टीसुद्धा याच्यात अंग घुसलेल्या असतात, कारण शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत कुणी गांभीर्याने घेत नाही.
आहेत आहेत आहेत.
म्हणून क्लेम जर इन्शुरन्स आपण केलाय, शे पिकाचा जर इन्शुर क्लेम विमा उतरवला असेल तर त्याची तक्रार करणं हे आपलं काम आहे. त्याच्या बाबतीत जनजागृती आम्ही देखील करीत आहोत. ज्याला ज्याला शक्य त्यांनी जनजागृती करून कंप्लेंट रेज करा, हाच महत्त्वाचा. जास्तीत जास्त कंप्लेंट टाकाव्यात हे पुन्हा पुन्हा आम्हाला आव्हान राहील. जर कंप्लेंटतून आपण उरलो किंवा कमी प्रमाणात कंप्लेंट गेल्या तर दुसरा पर्याय जो आहे आपण अतिवृष्टीच्या निकषाकडे निश्चितपणे वळूयात. त्यासाठी कंप्लेंट किती होतात त्या या दोन दिवसामध्ये, पुढच्या तीन दिवसामध्ये, बहात्तर तासामध्ये जास्तीत जास्त कंप्लेंट करण्याचं आव्हान आम्ही शेतकऱ्यांना करत आहोत.
तर सध्या सध्या तुम्हाला जसं आपले मित्र म्हणतात आहे की सगळीकडे दाखवा आणि पाणी आहे की नाही आहे, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दाखवतोय पाणी पूर्ण प्लॉटमध्ये भरलेलं आहे. आणि हे पाणी जवळपास जवळजवळ पाऊस नाही पडला तर तीन चार दिवस लागतील निघायला आणि तेवढ्या पिरियडमध्ये हे पिवळं होईल. दुसरी गोष्ट, पाऊस अजून पडला तर अजून याचा कालावधी वाढणार आहे. शेतकऱ्याचा शेततळं फुटलेलं आहे. त्याच्यानंतर हे सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत, ते फक्त आमच्याचकडे नाही तुमच्याकडे सुद्धा झालेल्या आहेत. तर नक्कीच ह्या गोष्टीचा वापर करून तुमच्या विमाचा क्लेम नक्कीच करावा. फोन करा किंवा ॲप्लिकेशनद्वारे करा, पण करा. आणि त्यानंतर जी काही तुमच्या भागातले चांगले शेतकरी असतील त्यांनी तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडे पत्रव्यवहार करावा, त्यांना समजून सांगावं की आता अतिवृष्टी झालेली आहे, तर तुम्ही आता जी झालेली आहे त्यानुसार शेतकऱ्याला विमा द्यायला हरकत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.
जय जवान, जय किसान, जय जवान.
जय जवान, जय किसान.